नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. महाभारतातील शकुनी या पात्राविषयी 5 रहस्य आपण पाहणार आहोत. शकुनी ही व्यक्तिरेखा सर्वांच्या परिचयाची आहे. कौरवांचे मामा म्हणून ओळख असलेल्या शकुनी यांच्यासंबंधी आपल्याला अनेक गोष्टी माहीत आहेत. पण तुम्हाला शकुनी अपंग कसे झाले, शकुनीच्या फासांचे काय रहस्य आहे हे माहीत आहे का? जाणून घ्या असेच काही महाभारतातल्या शकुनीसंबंधी 5 रहस्य. शकुनी हा राजा सुबालाचा 100वा पुत्र होता. त्यामुळे शकुनीला कौरवांच्या रूपात केवळ 100 भाचेच नव्हे तर त्याला स्वतःलाही 99 भाऊ होते. शकुनी सर्वात धाकटा आणि सर्वात बुद्धिमान म्हणून ओळखला जात असे. आश्चर्याची गोष्ट ही की भीष्माचा संपूर्ण नायनाट करण्याची प्रतिज्ञा घेतलेल्या शकुनीसंबंधी आणखी काही रहस्य आहेत. कुरुवंशाचा नायनाट करण्याची प्रतिज्ञा महाराणी गांधारी ही विष्णुभक्त असली तरी तिचा सक्का भाऊ असलेल्या शकुनी मात्र कट्टर शिवभक्त होता. त्याला उलुका आणि विक्रासूर नावाचे 2 मुले होती. उलुकाने शकुनीला हस्तिनापूर सोडून गांधार देशाला परतण्याची अनेकदा विनंती केली, पण शकुनी मात्र हट्टाने हस्तिनापुरातच मुक्काम करून राहिला. जेव्हा कौरवांचा वरिष्ठ युवराज दुर्योधनाने पाहिलं की केवळ शकुनी जिवंत बचावला आहे, तेव्हा त्याने पित्याच्या आज्ञेने त्याला क्षमा करून आपल्या देशाला परत जाण्यास सांगितलं किंवा हस्तिनापुरातच राहून आपले राज्य पाहण्यास सांगितलं. शकुनीने हस्तिनापुरात राहण्याचा निर्णय घेतला. शकुनीने अल्पावधीतच हस्तिनापुरात सर्वांचा विश्वास संपादन केला आणि 100 कौरवांचा सल्लागार बनून राहिला. यामुळे शकुनी एका पायाने अपंग होते. शकुनीने आपल्या डोळ्यांसमोर आपला परिवार झिजून झिजून मरताना पाहिला आणि शेवटी स्वतः जिवंत राहिला. या घटनेची आठवण शकुनीला व्हावी म्हणून त्याच्या वडिलांनी त्याचा पाय मुरडून त्याला शारीरिकदृष्ट्या विकलांग बनवलं. त्याच्या पायातील वेदना त्याला प्रत्येक वेळी संपूर्ण कुरुकुळाचा बदला घेण्याची आठवण करून देईल असं त्यांचं मत होतं. त्यामुळेच शकुनीला अपंग बनवण्यात आलं. शकुनीच्या फासांचं रहस्य. शकुनीजवळ जे द्यूत खेळण्याचे फासे होते ते त्याच्या मृत वडिलांच्या मणक्याच्या हाडांचे बनले होते. आपल्या वडिलांच्या मृत्यूनंतर शकुनीने त्यांची काही हाडे स्वतःजवळ ठेवली. शकुनी द्यूत खेळण्यात अतिशय पारंगत होता.
शकुनी एका पायाने अधू जरूर होता, पण द्यूतक्रीडेत अत्यंत प्रवीण होता. त्याचे फाशांवर स्वामित्व असे होते की त्याला हवे तेच आकडे फाशांवर येत असत. एक प्रकारे त्याने फाशांवर अशी सिद्धी मिळवली होती की त्याची बोटे फिरवण्यावरच आकडे निश्चित होत असत. शकुनीचा वध. कुरुक्षेत्र युद्धात शकुनीने दुर्योधनाला साथ दिली. शकुनी पांडवांचा कौरवांइतकाच तिरस्कार करत असे, कारण त्याला दोन्हीकडून त्रास झाला होता. शकुनीने पांडवांना अनेक संकटे दिली. भीमाने अनेक प्रसंगी शकुनीला त्रास दिला. महाभारत युद्धात सहदेवाने शकुनीचा त्याच्या पुत्रासहित वध केला. माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.